नमस्कार, Housewife kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मी बनवलेले आहे कुलदाचं आणि दुधीचं थालीपीठ. तर पाहूया रेसिपी आणि साहित्य. खूप छान होतात, नक्की करून पहा. तर मी आता घेतलेलं आहे ते दुधी घेतलेलं आहे. मी अर्धा दुधी घेतलेला आहे, अर्धा दुधी मी भाजीसाठी यूज केलेला आहे. तर मी आता अर्धा दुधी घेतलेला आहे. त्यात घेतलेलं कुलदाचं पीठ घेतलेलं आहे आणि हे तांदळाचं पीठ आहे, बाजरीचं पीठ आहे, थोडासा हिंग घेतलेला आहे, बेसन घेतलेला आहे, चणा पीठ. इकडे पाहू शकता सफेद तीळ आणि ओवा घेतलेला आहे. तर आता आपल्याला हे बारीक करून वरची साल काढून आपल्याला बारीक करून किसून घ्यायचं आहे. तर मी आता हे किसून घेते. पाहू शकता मी आता साल काढलेली आहे आणि स्वच्छ धुवून घेणार आहे. धुवून घेतलेलं आहे आणि आता मी ते किसून पण घेतलेलं आहे. तर मी तुम्हाला दाखवते आता की मी ह्याच्यामध्ये सर्व काय काय टाकणार आहे की जे मसाले आपल्याला पडतात थालीपीठसाठी. तर मी ही बारीक केलेली दुधी घेतलेली आहे. तर ओवा आणि सफेद तीळ आहे ते, थोडासा हिंग घेणार आहे मी. हिंग एकदम थोडासाच घ्यायचा आहे, कारण की हिंगने कसं होतं पोटामध्ये त्रास नाही होणार, कारण थालीपीठ खातो म्हटल्यावर सगळे पीठ वगैरे येतात त्याच्यामध्ये, तर थोडंसं हिंग टाकूनच घ्यायचं त्याच्यात. तर ह्याच्यामध्ये तुम्ही ना मिरची, माझं थोडंसं स्किप झालेलं आहे. ह्याच्यामध्ये थोडीशी मी लसूण घेतलेली आहे चेचून, पण ती स्किप झाल्यामुळे मला दाखवता आली नाही आहे. तर मी आता ह्यात घेतलेला आहे सांबार मसाला आणि हा मीठ घेतलेला आहे. सांबार मसाला ह्याच्यासाठी घेतलेला आहे की टेस्ट खूप छान येते, तुम्ही नक्की करून पहा. थोडासा घ्यायचा आहे सांबार मसाला आणि मीठ घेतलेला आहे चवीपुरता. लाल मिरची पावडर पण घेतलेली आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही हिरवी मिरचीचा आणि लसूण आणि हिरवी मिरची बारीक करून तुम्ही याच्यामध्ये घेऊ शकता. मसाला तुम्ही स्किप करू शकता, पण माझ्या मते मुलांना खायचं असेल तर लाल मिरची पावडर घ्या आणि मोठे माणसं खाणार असतील तर तुम्ही त्याच्यामध्ये हे मसाला सॉरी मिरची टाकून घ्या, मिरची आणि लसूण. तर मी ह्याच्यामध्ये आता हळद, लाल मिरची पावडर टाकलेली आहे आणि बाजरीचं पीठ, बेसन, तांदळाचं पीठ आणि मी थोडं जास्त वाटते म्हणून तांदळाचं पीठ थोडा काढून ठेवलेला आहे. आणि हा कुलदाचा पीठ आहे, जे कुलीत विकत भेटतात डीमार्टमध्ये वगैरे बाहेर भेटतात, तर ते मी बारीक करून पीठ करून घेतलेलं आहे. तर मी असं सर्व मिक्स करणार आहे आता.
आणि ह्याच्यामध्ये मी रवा घेणार आहे थोडासा, जेणेकरून ना जे थालीपीठ आपण बनवतो ना ते खूप कुरकुरीत आणि मस्त असे होतात खायला. आणि अशा प्रकारे तुम्ही नक्की करून पहा. आणि पुन्हा एकदा सांगते, जर तुम्हाला लहान मुलांना द्यायचं असेल तर तुम्ही लाल मिरची पावडर टाका आणि जर मोठे माणसं खाणार असतील तर तुम्ही मिरची, हिरवी मिरची आणि लसूण वाटून टाका त्याच्यामध्ये, खूप छान लागतं. आणि थोडी कोथिंबीर घ्यायची याच्यामध्ये, तर वाटणामध्ये. तर मी मुलं खाणार आहेत त्याच्यामुळे मी लाल मिरची पावडर घेतलेली आहे आणि खूप कमी तिखट केलेलं आहे. पण हे इतकं तिखट बनवाल तितके खूप छान लागतात. तर तुम्ही जेणेकरून तुम्ही थोडे तिखटच बनवा. आणि आपल्याला थोडंसं पाणीतून असं एकदम घट्टसर नाही करायचं आहे, म्हणजे आपण जेवढे बेसन जेव्हा आपण बेसनाची पोळी करतो तसं आपल्याला करायचं आहे पातळ. तर पाहू शकता माझं झालेलं आहे मिक्स करून, मस्त असं झालेलं आहे. तर आता मी हे तव्यामध्ये घेणार आहे भाजून. एक एक भाजायचं आहे आपल्याला. थोडासा तेल टाकून घेतलं आहे मी तव्यामध्ये. तवा जसा गरम झाला की आपल्याला त्याच्यामध्ये पीठ टाकायचं आहे जो आपण भिजवलेला आहे. आणि हे थोडंफार जरा तिखटच करा, छान लागतं तिखटच. आणि हे दह्याबरोबर तुम्ही खाऊ शकता. आणि दह्याला ना तुम्ही थोडीशी फोडणी द्यायची, जेणेकरून ना दह्याची चव पण बदलते. तर दह्याबरोबर तो छान लागतो. तर मी दह्याची रेसिपी नक्की टाकल ती पण, जी मी फोडणी देऊन थालीपीठबरोबर खाल्ली जाते. तर आता आपल्याला मस्तपैकी थालीपीठ झालेलं आहे, पाहू शकता तुम्ही, मस्त साईडली भाजून झालेलं आहे. तर मी पलटून घेतलेला आहे, पाहू शकता मस्त असा कलर पण आलेला आहे आणि खूप टेस्टीला लागतो. तर तुम्ही अशा प्रकारे नक्की करून पहा. आता झालेली आहे आपले थालीपीठ. अशा प्रकारे नक्की करून पहा आणि माझे रेसिपी कसे वाटतात मला कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, प्लीज सपोर्ट करा आणि असेच व्हिडिओ पाहत राहा. Thank you.